श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. इच्छित फलप्राप्तीसाठी आज आपल्याला संकल्प कसा करायचा असतो हे बघणार आहोत. स्वामींची कोणतीही सेवा करताना आपल्याला संकल्प करायचा असतो. कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. आपण कोणतीही सेवा करू, कोणत्याही देवतांची सेवा करताना किंवा व्रत पारायण करण्याआधी संकल्प करतो. संकल्प कसा करावा? संकल्प म्हणजे एक शपथ, म्हणजे एक वचन आणि देव आणि संतांना कळवणे की आपण पूजेला, सेवेला सुरुवात करतो किंवा पारायण व्रत करण्यास सुरुवात करत आहोत आणि आपली इच्छा व्यक्त करतोय आणि आपल्या प्रयत्नांच्या बदल्यात आपल्याला काय हवे आहे. म्हणजे की आपण ठरवलं आहे की 11 गुरुवार करणार आहोत, पण ते होत नाही. जर आपण संकल्प केला तर आपल्याला ती गोष्ट न चुकता करावी लागते आणि ते आपण करतोही. आपण देवाला बांधलेला असतो. हो, मी आजपासून सेवेला सुरुवात करणार आहे.
कोणतेही व्रत असो, स्वामींचे 11 गुरुवार असो, गुरुचरित्र असो, वैभवलक्ष्मीचे असो, चतुर्थी असो, जे गोष्ट आपण संकल्पनेने करतो कारण ती गोष्ट किंवा आपली इच्छा पूर्ण होतेच. जर आपण संकल्प न करता जर सेवेला सुरुवात केली तर आपल्याला फळ नाही भेटत आणि पूर्णही होत नाही सेवा. आता संकल्प कसा करावा? आपण ज्या देवेसाठी आपण संकल्प करतो त्यांच्या पुढे बसायचं आहे.
संकल्प करण्यासाठी लागणारे साहित्य: कुंकू, थोडेसे फूल, तांदूळ आणि एक रिकामा प्लेट आणि चमचा आणि एका ग्लासमध्ये थोडंसं पाणी. आता आपण पाहणार आहोत संकल्प कसा करावा. एक रिकामा प्लेट घ्यायचा, त्याच्यावरती आपला हात ठेवायचा आहे आणि डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं, एक चमचा घ्यायचा आणि म्हणायचं की ओम केशवाय नमः आणि ते पिऊन घ्यायचं. आणि दुसऱ्यांदा परत एक चमचा घ्यायचा आणि ओम नारायणाय नमः म्हणायचं आणि तेही पिऊन घ्यायचं. आणि तिसऱ्यांदा पण आणि परत एक चमच्याच्या साहाय्याने ओम माधवाय नमः म्हणायचं आणि तेही पिऊन घ्यायचं. ह्याला आचमन असे म्हणतात. हे केल्यानंतर हातावर थोडेसे अक्षदा आणि थोडेसे फूल, त्याच्यानंतर थोडीशी कुंकू, हळद आणि थोडासा पाणी. इथे मी माझं नाव घेत आहे, त्या ठिकाणी ते तुम्ही तुमचं नाव घ्या. तिथे मी पूनम काश्यप गोत्राचे, जर गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचे आहे. मी स्वामींची एक सेवेकरी आहे आणि मी 11 गुरुवार व्रत करत आहे की जेणेकरून मला नोकरी मिळावी.
मला चांगली नोकरी मिळावी ह्यासाठी मी 11 गुरुवार व्रत करीत आहे. स्वामी माझ्याकडून 11 गुरुवार निर्विघ्नपणे पार करून घ्यावा. जे हातातलं पाणी आहे ते त्या प्लेटमध्ये सोडून घ्यायचं आहे. आणि हे झालं संकल्प. संकल्प हा पहिल्याच गुरुवारी करायचा असतो, जर गुरुवारी करायचा नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and comment and subscribe. Thank you.